Good morning. घर जेव्हा बऱ्यापैकी सेट होतं आणि ते तुम्हाला सोडावं लागतं, त्यावेळेस एक वेगळीच फिलिंग येते. काल आमचा लास्ट डे होता या घरामध्ये, म्हणून म्हटलं खाली एक शेवटचं फिरून येऊयात. आणि अनिकेतने शिफ्टिंग होती म्हणून सुट्टी पण घेतली होती, त्यामुळे सकाळचा वेळ एकदम रिलॅक्सिंग होता. नंतर काही कामाने मी आणि अनिकेत बाहेर गेलो आणि जाता जाता दुधाचं बिल आणि अजून वेगवेगळी कामं होती ती केली. आणि आता मी आले होते नवीन घराच्या ठिकाणी आणि ते काम व्हायला थोडा वेळ होता, म्हणून मी अनिकेतला घेऊन आली अगेन उडपी कृष्णनमध्ये. इतके दिवस जुन्या घराच्या ठिकाणी ना काही स्नॅक आयटमच नव्हते, त्यामुळे बाहेरचं काही खाल्लंच जायचं नाही. आणि नवीन घरात अजून शिफ्ट पण नाही झालो, पण ऑलरेडी 2-3 वेळा खाऊन झालंय. मला काही कॉमेंट्स आल्या होत्या की किती वेळा शिफ्टिंग करते, कंटाळा नाही येत का? तर यावेळेस मला खरंच कंटाळा आलेला. आम्ही सगळं मोठं मोठं सामान, बेड, सोफा कम बेड, गोदरेजचं ते कपाट, ड्रेसिंग टेबल सगळं गावी पाठवलं आहे. त्याच्यामुळे आत्ता शिफ्टिंगसाठी सामान बरंच कमी होतं. आणि रितू मला भेटायला आली, कारण मी जॉयवीला सोडून चाललेली म्हणून. So sweet of you. मी माझा स्कार्फ विसरलेले म्हणून अनिकेतने त्याचा मास्क मला असा लावून दिला. नंतर नवीन घरी आले आणि टॅनटणा, this is my new balcony. या घरात पण थोडे दिवस जातील ॲडजस्ट व्हायला, गोष्टी सगळ्या सॉर्ट व्हायला, पण I guess इथे पण मला आवडेल. आणि लास्ट टाईम पण आम्ही शिफ्टिंग केली त्यावेळेस दोघंच होतो, पण तरीही वरदने तेव्हा पण सपोर्ट केला आणि आत्ताही केला. आल्या आल्या घरातली सगळी माणसं कामाला लागली आणि मेजर काम पप्पांनी पार पाडलंय. आणि जर तुम्ही व्लॉग बघत असाल तर प्लीज फॉलो पण करा. Okay, bye.